स्टार हस्ती बँकेच्या साक्री शाखेत मोतीबिंदू शिबिर संपन्न. दी हस्ती को-ऑप बँक शाखा साक्री येथे दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी सुरू झालेल्या मोतीबिंदू शिबिराचे आज दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी यशस्वीरित्या सुरुवात झाली. शिबिरात साक्री शहरातील व परिसरातील 55 रुग्णांनी मोतीबिंदू शिबिराचा लाभ घेतला. यात 6 रुग्णांचे मोतीबिंदू ऑपरेशनसाठी निवड करण्यात आली असून 6 रुग्णांचे कांता लक्ष्मी शहा नेत्रालय नंदुरबार येथे मोफत मोतीबिंदूचे ऑपरेशन करण्यात येणार असून सदर रुग्ण आज दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी ऑपरेशन करण्यासाठी पाठवण्यात आले. सदर शिबिरासाठी कांता लक्ष्मी शहा नेत्रालयाचे डॉक्टर श्री तुषार देवरे सर व त्यांचे सहकारी यांचे सहकार्य लाभले. या प्रसंगी बँकेचे वाईस प्रेसिडेंट तथा शाखा चेअरमन डॉक्टर श्री दिलीप कुमारजी चोरडिया व समिती वाईस चेअरमन श्री दिलीपजी टाटिया, प्राध्यापक दिलीप खैरनार, मधुकर ठाकरे व कर्मचारी वर्ग उपस्थित होते. समाजाचे आपण देणे लागतो या भावनेने यापुढेही दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी सदर शिबिराचे आयोजन केले जाणार आहे, तरी ग्रामस्थांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन बँकेचे प्रेसिडेंट श्री कैलास जैन व व्हाईस प्रेसिडेंट डॉक्टर दिलीप कुमारजी चोरडिया यांनी केले आहे.